नमस्कार मंडळी, पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली. कालपासून पाकिस्तानात नुसता धुमधडाका चाललाय. पण ह्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतानं जे काही हल्ले केलेत ते सगळे हल्ले लष्करावर आणि दहशतवाद्यांवर केलेत. पाकिस्तानच्या सर्वसामान्य नागरिकांना, जनतेला त्रास होईल असं कोणतंही पाऊल भारत उचलत नाहीये. पण पाकिस्तानची मस्ती काय जायना झाली. पाकिस्तान अजून पण कुठं ना कुठं तरी कुरघोड्या चालूच ठेवते. पण हे सगळं होत असताना एक बातमी आली ती म्हणजे बलुचिस्तानची. balochistan पाकिस्तानच्या तावडीतून आता मुक्त होणार अशी चिन्ह दिसत आहेत. बलुचिस्ताननं आपल्या स्वातंत्र्याची घोषणा केली आणि संयुक्त राष्ट्राला बैठक बोलावण्यासाठी विनंती केली. बलोच आर्मीनं पाकिस्तानच्या जवळपास एक तृतीयांश भागावरती कब्जा केल्याचा दावा केलाय. पण मंडळी, पाकिस्तानच्या हद्दीत असणारं हे balochistan पाकिस्तानलाच विरोध का करते? स्वतंत्र बलुचिस्तानाची मागणी करणाऱ्या या बलुचांचा इतिहास नेमका काय आहे आणि आपल्यातले मराठा लोक या बलुचिस्तानमध्ये नेमके स्थायिक कसे झाले हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर balochistan म्हणजे पाकिस्तानातलं सगळ्यात मोठं राज्य. पाकिस्तानचा जवळपास 44% भाग आणि एकूण 1.5 कोटी लोकसंख्या या बलुचिस्तानमध्ये राहते. पाकिस्तानच्या दृष्टीनं balochistan तसं सगळ्यात महत्त्वाचं, पण तरीसुद्धा हा प्रदेश पाकिस्तानमधला अत्यंत मागास प्रदेश आहे. तर मंडळी, आता balochistan या प्रदेशाची निर्मिती कशी झाली त्याचा इतिहास लय मोठा आणि लय किचकट आहे, ते कधीतरी नंतरच्या व्हिडिओत निवांत बघूया. आत्ता बघूया बलुचिस्तानमध्ये मराठे आले कसे आणि बलुचिस्तानची लोकं पाकिस्तानला विरोध का करतायत. 1761मध्ये झालेल्या पानिपतच्या युद्धानंतर अहमदशाह अब्दाली 22,000 मराठा युद्धकैद्यांना घेऊन अफगाणिस्तानच्या दिशेनं निघाला. भारताची सीमा पार केली आणि डेरा बुगटी क्षेत्र सुरू झालं. पानिपतच्या युद्धात बलुची शासनाचे काही सैनिक अब्दालीच्या बाजूने लढले होते आणि त्यामुळं त्याचा मोबदला म्हणून अब्दालीनं सगळे मराठा युद्धकैदी बलुचिस्तानच्या शासकाला भेट म्हणून दिले. तेच मराठा आज सुद्धा तिथंच आहेत. या मराठ्यांचा सुरुवातीचा काळ अत्यंत संघर्षाचा होता. सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी गुलामगिरी केली, नंतर शेती केली आणि असा उदरनिर्वाह करणाऱ्या मराठ्यांचं मुस्लिमांमध्ये कन्व्हर्जन करण्यात आलं. आज या मराठ्यांचे वंशज सुद्धा मुस्लिम आहेत, पण तरी सुद्धा त्यांच्या राहणीमानामध्ये मराठी संस्कृतीची छाप दिसून येते. म्हणजे काय, तर आपल्याकडे जशी लग्नापूर्वी हळद लागते, हळदीनंतर स्नान होतं, माप ओलांडलं जातं, अशा सगळ्या प्रथा इथं बुगटी मराठ्यांच्या लग्नात पार पाडल्या जातात. अशी मराठी संस्कृतीशी साम्य असणारी अजून बरीच वैशिष्ट्य आपल्याला सांगता येतात. तर असं हे balochistan 1947मध्ये भारताच्या स्वातंत्र्यावेळी सुमारे 227 दिवस स्वतंत्र आणि सार्वभौम राज्य म्हणून balochistan राहिलं होतं. या बलुचिस्तानला पाकिस्तानचा भाग व्हायचं नव्हतं, तर इथल्या लोकांना, बलुचिस्तानच्या खान लोकांना लोकशाही चळवळी पाहिजे होती आणि त्यानंतर तिथं त्यांनी द्विसदन संसदीय प्रणाली सुरू केली. परंतु त्यांचा हा प्रयत्न पाकिस्तानच्या सरकारनं बळाचा वापर करून चिरडून टाकली आणि बळजबरीनं बलुचिस्तानला आपल्या ताब्यात घेतलं. मोहम्मद जिना जिवंत होते तोपर्यंत परिस्थिती वेगळी होती, परंतु त्यांच्या मृत्यूनंतर पाकिस्तानमधली परिस्थिती बदलली. 1956मध्ये पाकिस्तानची राज्यघटना अंमलात आली आणि त्यानंतर पाकिस्तानात विलीन झालेल्या संस्थानांमध्ये लष्कराचं आणि नोकरशहांचं नियंत्रण वाढलं. बलुचिस्तानसारखी बारकी बारकी संस्थानं भौगोलिकदृष्ट्या जरी पाकिस्तानात असली तरी त्यांच्यात सामाजिक एकीकरण झालं नव्हतं आणि त्यामुळंच बलुचिस्तानला पाकिस्तानपासून स्वातंत्र्य मिळावं यासाठी 2000मध्ये balochistan लिबरेशन आर्मी अर्थात BLAची स्थापना करण्यात आली. आता फक्त BLAच का, तर नाही, त्यांच्यासारख्या अनेक संघटना बलुचिस्तानमध्ये अस्तित्वात आहेत. काही संघटनांची मागणी अशी आहे की बलुचिस्तानला स्वायत्तता मिळावी, तर काहींचं म्हणणं असं आहे की बलुचिस्तानला पूर्ण स्वातंत्र्य मिळावं. पण सगळ्या संघटनांच्या मते पाकिस्तान बलुचिस्तानमधल्या संपत्तीचा वापर करून घेते, पण त्या बदल्यात त्यांना साध्या मूलभूत गरजा सुद्धा पुरवत नाही. पाकिस्तान बलुचिस्तानचं शोषण करते आणि म्हणूनच या संघटनांना स्वतंत्र balochistan पाहिजे. याच मागणीसाठी या संघटना वेळोवेळी निदर्शनं करत असतात. काही दिवसांपूर्वीच या बलोच आर्मीनं जाफर एक्सप्रेस हायजॅक केली होती आणि तिथल्या प्रवाशांना ओलीस ठेवलं होतं. कारण होतं स्वतंत्र balochistan. आणि आता पुन्हा एकदा भारत पाकिस्तानमध्ये असलेल्या तणावाचा फायदा घेत बलोच आर्मीनं पाकिस्तानला सुळो की पळो करून सोडले. त्यांनी पाकिस्तानच्या मोठमोठ्या अधिकाऱ्यांच्या हत्या केल्याचा सुद्धा दावा केलाय आणि आता ते balochistan स्वतंत्र झाल्याची घोषणा करतायत. मग आता त्यांच्या या दाव्याला कितपत यश मिळतं? ज्याप्रमाणे भारतानं आधी बांगलादेश वेगळा केला त्याप्रमाणे आता balochistan सुद्धा वेगळं केलं जाईल का आणि या बलोच आर्मीची भारताला मदत होईल का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.